अवकाळी पावसाचा सोलापूरला मोठा फटका बसलाय. अवकाळीच्या तडाख्यानं सोलापुरात शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान सुद्धा झाल्याचं पाहायला मिळत आहे. अनेक पिकं जमीनदोस्त झाल्यानं शेतकरी सुद्धा हतबल झालेला आहे. मार्डी गावात काढणीला आलेला आंबा उद्ध्वस्त झाल्याचं पाहायला मिळत आहे.
गेल्या 4 दिवसापासून सोलापुर जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसा जे आहे ते मोठ्या प्रमाणात होत असल्यामुळं सोलापुरातील अनेक शेतकऱ्यांचं जे आहे ते मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तुम्ही या ठिकाणी जर बघितलात तर सोलापुर जिल्ह्यातील जे उत्तर सोलापुर तालुक्यातील मार्डी गाव आहे त्या ठिकाणी आंब्याच्या बागेला जे आहे ते मोठ्या प्रमाणात उद्ध्वस्त झालेला आहे. आंबा या ठिकाणी आपण जर बघितलं गेलं तर काल अवकाळी पाऊस जो आहे तो सोलापुर शहर आणि जिल्ह्यामध्ये झाला आणि त्याचा परिणाम जो आहे तो या ठिकाणी शेतकऱ्याला पडतानाचं चित्र दिसतंय. खरं तर जिल्ह्यात अनेक शेतकऱ्यांचं जे आहे ते मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि हाताला आलेली जी अनेक पिके जी आहेत ती जमीनदोस्त झाल्याचं चित्र आपल्याला दिसतंय. खरं तर शेतकरी राजा जो आहे तो आता हतबल झालेला आहे आणि आपण जर बघितलं गेलं तर ही जी आंब्याची बाग आहे ती आता अवकाळी पावसामुळे तिचं नुकसान झाल्याचं चित्र आपल्याला दिसतंय. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत. काय सांगाल एकंदरीत कशा प्रकारे नुकसान झाले, अवकाळी पावसाचा परिणाम कशा प्रकारे झाला?
हे माझं तिसरं वर्ष आहे आणि पहिलं पीक आहे लागणीनंतरचं. आणि ह्या गेल्या 8 दिवसामध्ये 3-4 दिवसाला पाऊस होतोय, वादळ होतंय आणि ह्या वादळामुळं माझं लाखोचं नुकसान ह्या आंब्या बागेचं झालेलं आहे.
काका, कशा प्रकारे मागणी करणार आहेत प्रशासनाकडे? या संदर्भात?
प्रशासनाकडे शासनाचे कृषी खात्याचे पंचायत समितीचे अधिकारी ह्या ठिकाणी येऊन गेले. त्यांनी हा फोटो वगैरे आम्ही त्यांच्याकडे अगोदरच पाठवला होता, फॉर्मही भरून दिलेला, तलाट्यांनी पंचनामा केलेला आहे. परंतु असं वाटतं की आपलं लाखोचं नुकसान झालेलं असतं आणि शासन दरबारी आपल्याला 2-5 हजार रुपये मिळतात आणि त्याच्याकडं आपण अपेक्षा करणंसुद्धा चुकीचं वाटतं. त्याच्यामुळं आम्ही शेतकऱ्याला ह्या पिकासाठी जास्तीत जास्त विमा कंपनींना भरपाई द्यावी हीच आमची अपेक्षा असते.